महाराष्ट्र राज्यातील कलाकारांनी राज्यभर फिरून मतदान व मतदार जागृती करावी. येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये व त्यापुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलावंतांनी पारंपरिक पोशाख परिधान करून राज्यात जेथे जेथे सांस्कृतिक कार्यक्रम होतात तेथे जाऊन कोणत्याही प्रकारच्या मानधनाची अपेक्षा न करता आपले राष्ट्र, आपले संविधान, आपली लोकशाही बळकट करण्यासाठी 100% मतदानाचे आवाहन करावे, असे उद्गार ज्युनियर चार्ली चॅपलिन छत्रपती संभाजीनगरचे प्रति चार्ली चॅपलिन सोमनाथ सोनवणे व वैजापूरचे प्रति साईबाबा ठाकूर धोंडरामसिंग राजपूत यांनी सोमवार दिनांक 22 रोजी शिर्डी येथील प्रत्येक हॉटेलस्थळी, लग्न समारंभस्थळी, स्वागत समारंभस्थळी, धार्मिक स्थळी तसेच रस्तोरस्ती नागरिकांना भेटून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणुकीत 100% मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन तेथील नागरिक बंधू भगिनींना केले.
आज दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी आम्ही सर्व कलाकार या ठिकाणी शिर्डीमध्ये आलेलो आहोत. मी चार्ली चॅपलिन फाउंडेशन औरंगाबादच्या वतीने सर्व कलाकारांना विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये आपण सर्व कलाकारांनी घरोघरी जाऊन, गावोगावी जाऊन आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांना जागृत करावं, मतदानाबाबत जागृती करावी. फळाची अपेक्षा न करता, कोणतंही मानधन आम्हाला मिळेल याची अपेक्षा न करता आपण सर्व मतदार जागृती करूया आणि लोकशाही बळकट करूया. चार्ली असेल, संत गाडगेबाबा असेल, संत साईबाबा असतील, संत गाडगेबाबा असतील, चार्ली असेल, या सर्वांनी किंवा डोंबारी असतील, सर्वांनी घरोघरी जाऊन, गावोगावी जाऊन मतदार जागृती आणि मतदान जागृती करून 100% आपल्याला मतदान करून आपल्या समाजाचं, देशाचं ऋण, भारत मातेचं ऋण आपल्यावर आहे, त्यासाठी आपलं संविधानाचं ऋण आपल्यावर आहे, त्यासाठी आपण सर्व कलाकार एकजूट होऊन या येणाऱ्या सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024मध्ये आपण स्वतः मतदान करूया, मतदार जागृती करूया आणि मतदारांकडून कोणतीही अपेक्षा न करता किंवा कोणत्याही कार्यक्रमाची अपेक्षा न करता आपण लोकशाही बळकट करूया. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. चला करूया आपण मतदान, चला करूया आपण मतदान, लोकशाही आपण बळकट करूया, लोकशाही आपण बळकट करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आम्ही मतदान करत आहोत, आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही मतदान करा. मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर झालेली आहे म्हणून कुठं बाहेर फिरायला जाऊ नका. आधी मतदानाचा हक्क बजावा, आधी मतदानाचा हक्क बजावा आणि मग तुम्ही मौज मजेला, सुट्टीला जावा. घरी थांबू नका, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. ज्युनियर चार्ली फाउंडेशन औरंगाबाद यांच्या वतीने, छत्रपती संभाजीनगरच्या वतीने देशातील, राज्यातील सर्व कलाकारांना मी आवाहन करत आहे, आपण सामाजिक बांधिलकी, राष्ट्रीय बांधिलकी आणि आपल्या देशाची संविधानाची बांधिलकी म्हणून मतदान करूया, मतदान करूया, लोकशाही जिवंत ठेवूया, जिवंत ठेवूया, जिवंत ठेवूया. धन्यवाद.